बातमी जतमधून. अवैध वेश्या व्यवसाय, जतमध्ये सहा महिलांची सुटका, लॉजवर पोलिसांची कारवाई. बंगाल, पुणे, मुंबई, नाशिक येथील महिला, सहा जणांवर गुन्हा दाखल. शहरातील लॉजवर अनेक महिन्यांपासून ऑनलाईन वेश्या व्यवसाय जोरात सुरू आहे. पोलिसांची धडक कारवाईची अपेक्षा जतकर करत असतानाच जत व सांगली येथील टीमने संयुक्त कारवाई करत लॉजवर छापे टाकले. शहरातील तीन लॉजवर बंगाल, पुणे, नाशिक येथील मुली, महिला आणून वेश्या व्यवसाय करत असल्याचे उघड झाले आहे. जत पोलिसांनी शहरातील बिळूर रोडवरील श्रम विलास lodge, hotel Ashirwad palace, royal hill station hotel येथे शुक्रवारी छापा टाकला. यात बंगालमधील तीन महिला, नवी मुंबई, नाशिक, पुणे येथील प्रत्येकी एक जण वेश्या व्यवसाय करत असल्याचे दिसून आले. या महिलांना वेश्या व्यवसाय करण्यास प्रवृत्त केल्याप्रकरणी जत शहरातील मंदार मारुती माने राहणार रामराव नगर, आकाश विलास दोडमणी राहणार घाडगेवाडी रोड दुधाळ वस्ती, स्वप्नील नाटेकर राहणार विद्यानगर, सतीश घाडगे राहणार शिवाजीपेठ मकानदार गल्ली, संतोष श्रीकांत संगोजी राहणार छत्रीबाग रोड व महांतेश मुकेश सनके राहणार वळसंग रोड यांच्यावर जत पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस उपनिरीक्षक तेजश्री पवार यांनी या प्रकरणी फिर्याद दिली आहे. जतचे पोलीस निरीक्षक संदीप कोळेकर अधिक तपास करीत आहेत.